ख्रिस्ती धर्मियांचा प्रमुख सण असलेला नाताळ अर्थात ख्रिसमस सेंट फ्रान्सिस झेवियर्स church अमरावतीमध्ये अत्यंत भक्तिभाव आणि उत्साहात साजरा करण्यात आला. येशू ख्रिस्ताच्या जन्मोत्सवानिमित्त बुधवारी रात्री ठीक 12 वाजता मध्यरात्रीची विशेष प्रार्थना पार पडली. या प्रसंगी संपूर्ण चर्च परिसरात विद्युत रोषणाईनं उजळून निघाला होता. चर्चमध्ये येशू ख्रिस्ताच्या जन्माचे प्रतीक असलेल्या गोठ्याचा आकर्षक देखावा साकारण्यात आला होता. या देखाव्यानं भाविकांचं लक्ष वेधून घेतलं. मध्यरात्री येशू ख्रिस्ताच्या जन्माची घोषणा होताच उपस्थित ख्रिस्ती बांधवांनी प्रार्थना करत हॅपी क्रिसमसच्या शुभेच्छा दिल्या. विशेष प्रार्थनेदरम्यान येशू ख्रिस्ताच्या जीवनकार्यावर आधारित संदेश देण्यात आला. शांतता, प्रेम, बंधुता आणि मानवतेचा संदेश देणाऱ्या या प्रार्थनेमुळे संपूर्ण चर्च परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. जन्मोत्सवाच्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं ख्रिस्ती बांधव, महिला, पुरुष आणि बालकांची उपस्थिती पाहायला मिळाली. प्रार्थना संपल्यानंतर एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा देत आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या आनंदात केक कापून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्वत्र आनंद, उत्साह आणि भक्तीचं वातावरण पाहायला मिळालं.